बापूसाहेब डोके यांना आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातून वाढता प्रतिसाद. सध्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत शरदचंद्रजी पवार गटाकडून राष्ट्रीय काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस बापूसाहेब डोके हे इच्छुक असून ते आता मतदारसंघाचा दौरा करीत आहेत. आष्टी तालुक्यातील घाटा पिंपरी, देवळाली, धामणगाव, चोभा, निमगाव, शिराळा व कडा येथे येऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर त्यांनी रवींद्र ढोबळे यांच्या राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या संपर्क कार्यालयास भेट दिली. त्यावेळी त्यांनी झुंज मराठीशी बोलताना सांगितले की मी विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला समोरे जाणार आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाची उमेदवारी दिली तर मी पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे आपल्या तालुक्याला सुजलाम सफलम केल्याशिवाय राहणार नाही. सध्या नऊ तरुणांच्या हाताला काम नाही. अनेक सुशिक्षित बेकार आपल्या तालुक्यातील आहेत, त्यांच्या हाताला काम नाही. मी सत्तेत गेल्यास तरुणांच्या हाताला काम देणार व तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पात्र राहील. आतापर्यंत सर्वांना भरपूर संधी दिली आहे, आता एकदा मलाही संधी द्यावी. येणाऱ्या निवडणुकीला मी जोमाने समोरे जाण्यास तयार आहे. मला सुज्ञ मतदारांनी आशीर्वाद द्यावेत. तालुक्याचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असा ठोस दावा बापूसाहेब डोके यांनी झुंज मराठीशी बोलताना केला आहे. काय म्हणाले बापूसाहेब डोके, पहा सविस्तर. Zunj marathi News साठी संदीप जाधव, कडा, आष्टी.
आष्टी मतदारसंघातून अ, शरदचंद्रजी पवार गटाकडून ज्येष्ठ नेते बापूराव डोके यांना हे इच्छुक आहेत आणि त्यांनी आता संवाद दौरा सुरू केलेला आहे. संवाद दौरा करत करत ते आज कडा शहरामध्ये आलेले आहे आ- आलेले आहेत आणि कडामध्ये राष्ट् राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष रवींद्र ढोबळे यांच्या संपर्क कार्यालयावर आलेले आहेत. जाणून घेऊया कशा पद्धतीने ते या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. अण्णा, प्रथम झुंज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण शरद शरदचंद्रजी पवार गटाकडून इच्छुक आहात आणि आपण निवडणुकीला सामोरं जाणार आहात आणि संवाद दौरा सुरू केलेला आहे.
आता अ, तसा संवाद दौ- दौरा आम्ही एक महिन्यापासून चालू केलेला आहे, परंतु रीतसर आमचं जे मूळ गाव आहे तिथं एक देवस देवस्थानाचं दर्शन घेऊन आज अ, कडाघाटामध्ये आलो. आमच्या आघाडीचे घटक पक्ष काँग्रेस आणि काँग्रेसचे नेते तालुका अध्यक्ष आदरणीय रवी काका ढोबळे यांच्या ऑफिसला आलो असता त्यांनी त्या ठिकाणी स्वागत केलं, सत्कार केला आणि शुभेच्छासुद्धा दिल्या. तर आता आत्तापर्यंत सकाळपासून आठ वाजल्यापासून फिरतोय. अतिशय उत्तम प्रतिसाद. लोक बारा बारा वाजेपर्यंत वाट पाहत थांबले होते, परंतु आता पाऊस ते आज उघड झाल्यामुळं दुपारच्या वेळात थोडीशी गर्दी कमी असते, परंतु सकाळी सकाळी खूप गर्दी असते. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद.
आपण कुठल्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरे जाणार?
आता बाकीचे मुद्दे तर आता समोर घेऊन उपयोग नाही. विकासाच्या बाबतीत म्हणजे तो शेतकऱ्याचा प्रश्न असेल किंवा रोजगारांचा बेरोजगारांचा प्रश्न असेल, महिलांचा प्रश्न असेल, असे रस्त्यांचे प्रश्न असतील, कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये अंतर्गत रस्त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तसंच आष्टी मतदारसंघात सुद्धा अंतर्गत रस्त्याची खूप समस्या मोठी आहे आणि हे सगळे प्रश्न समोर ठेवून पुढं चालावं लागेल.
अण्णा, तसं पाहिलं तर आपणाला माहीत आहे की सध्या अ, तरुण युवक हा बेरोजगार आहे आणि कुठलंच साधन अ, आपल्या आष्टी मतदारसंघात नाही, यावर काय सांगाल?
नाही, आता ह्या गोष्टीवरती उद्या आम्हाला संधी मिळाल्याशिवाय आम्हाला आज तरी काही करता येत नाही. आज आम्ही विरोधी पक्षामध्ये आहोत, पण जर समजा आमच्या सर्व आघाडी पक्षाने, आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षांनी जर आम्हाला संधी मिळाली दिली तर निश्चितपणे पश्चिम महाराष्ट्रासारखं आम्ही इथं काहीतरी करण्याचा मानस आमचा आहे मोठ्या प्रमाणात, जेणेकरून बेरो बेरोजगारी त्या ठिकाणी संपली पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करू.
अ, शेवटी मतदारसंघाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
मतदारसंघात आष्टी, पाटोदा आणि शिरूर असा तीन तालुक्याचे मिळून मतदारसंघ आहे. तर या मतदारसंघातील जनतेला मी एवढाच संदेश देऊ इच्छितो की <clears throat> आत्तापर्यंत आपण खूप वाट पाहिली. आता मला कोणावरती काही टीका करायची नाही, टीका करायचा आता वेळ पण नाही. अजून खूप वेळ माझ्या उमेदवारी जाहीर व्हायच्यात, की टीका करण्याची वेळ नाही आणि टीका करायची पण नाही. परंतु आता भरपूर संधी दिली सगळ्यांना, आम्हाला एकदा संधी द्यावी, जनतेने बी द्यावी आणि पक्षाने द्यावी, म्हणजे त्यातून काहीतरी आपल्याला जो करण्याचा मानस आहे, मी जे समस्या सांगितल्या आपल्याला, याच्यावरती मात करण्याचा प्रयत्न करू.
निश्चितच हे होते बापूसाहेब डोके यांना. यांनी आता सांगितलं आहे की शरदचंद्रजी पवार गट व मित्र पक्षाने जर मला संधी दिली तर निश्चितच आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचा पश्चिम महाराष्ट्रासारखा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असंच आव्हान या ठिकाणी बापूसाहेब डोके यांनी झुंज मराठीशी बोलताना दिलं आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, कडास.